नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हळदी कुंकू यामध्ये विशिष्ट पूजा, सण या निमित्ताने महिलांना आमंत्रित करून त्यांच्या कपाळावर हळद आणि कुंकू लावले जाते. पान सुपारी दिली जाते, अत्तर लावले जाते, अंगावर गुलाब पाणी शिंपडले जाते. काही प्रसंगी ओटीही भरली जाते. यावर्षी तुम्हीही हळदी कुंकू समारंभ करायचा विचार करत असाल तर तुम्ही मकर संक्रांतीला हळदी कुंकू कधी करू शकतात? हळदी कुंकू करताना आपल्याला कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या आहे, कोणत्या वस्तू चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे ज्यांची ही पहिली संक्रांत असेल, जे पहिल्यांदा हळदी कुंकू करणार असाल त्यांनी कोणत्या वस्तू वाण म्हणून द्यायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सर्वात अगोदर ज्यांना मकर संक्रांतीचं हळदी कुंकू करायचं आहे त्यांनी बघा, संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केव्हाही तुम्ही हळदी कुंकू हे करू शकतात. आपल्या हिंदू संस्कृतीत घरी सुवासीन महिला किंवा कुमारिका आली तर तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय आपण घराबाहेर पडू दिलं जात नाही. सध्याच्या सणावाराच्या दिवसांमध्ये देवाला येणाऱ्या महिलांना आणि स्वतःच्या कपाळालाही हळदी कुंकू लावण्याचे अनेक प्रसंग येतात. विवाहितेसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार आहे. हळद कुंकू लावण्याची शास्त्रात काही पद्धती सांगितलेल्या आहे. याचा थेट आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. तर सर्वात अगोदर आपण हळदी कुंकू कसं लावायचं, कोणत्या बोटाने लावायचं हे पाहूया. कुंकू अंघोळ झाल्यानंतर उजव्या हाताच्या अनामिकेने कपाळावर लावलं तर ते फायद्याचं ठरतं. असं केल्यानं शरीरात कुंकवाची ताकद संचारते असं म्हणतात. कुंकू नेहमी दोन भुवयांच्या मध्यभागी किंवा दोन भुवयांच्या थोडं वर या पद्धतीने लावलं जातं. बघा, यामुळे आपल्या कपाळावर काही ॲक्युप्रेशर असतात, ते प्रेस होतात आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील स्नायूंना त्याचा फायदा हा होत असतो. मकर संक्रांत म्हणजे महिलांमध्ये एक उत्साह दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. तुम्ही देखील रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे केव्हाही करू शकतात. खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील काम आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल, मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रमाचं हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण व्हावी, जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याच्या उद्देशाने हळदी कुंकू हा कार्यक्रम केला जातो. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलावता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. तर बघा, हळदी कुंकू कसं करायचं. तुम्हाला ज्या दिवशी हळदी कुंकू करायचं असेल त्या दिवशी सुवासिनी महिलांना घरी बोलवा.
घरी बोलवल्यानंतर तिचं आदरातिथ्य करा, तिला हळदी कुंकू लावा, तिला वाण म्हणून भेटवस्तू द्या, तिची ओटी भरा, तिला अत्तर लावा, गुलाब पाणी तिच्यावर शिंपडा. या पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू हे करायचं असतं. आता ज्या महिलांचं पहिली संक्रांत असेल किंवा पहिल्यांदा हळदी कुंकू करत असाल त्यांनी वाण म्हणून काय द्यायचं, तर बघा, तुम्ही पहिल्यांदा हळदी कुंकू करत असाल तर तुम्ही पहिल्यांदा हळदी कुंकवाचं वाण म्हणून द्या. तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा घेऊ शकतात. हळदी कुंकवाचा करंडा हा कधीही रिकामा देऊ नये, त्यात थोडंसं हळदी कुंकू टाकून तुम्हाला द्यायचं आहे. दुसऱ्यांदा तुम्ही हिरव्या बांगड्यांचा चुडा किंवा हिरव्या बांगड्या तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. तिसऱ्या वेळेस तुम्ही कंगवा किंवा आरसा अशा पद्धतीने तुम्ही वाण देऊ शकतात. त्यानंतर तुम्ही एका वेळेस तिची ओटी भरून तिला ब्लाऊज पीस देऊन तिला वाण तुम्ही देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही सुरुवातीला वाण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे वाण देताना तुम्ही आपल्या ज्या सौभाग्य अलंकाराच्या वस्तू आहे त्यामधल्या वस्तू तुम्ही कोणत्याही भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. वस्तू देताना ह्या नेहमी चांगल्या दर्जाच्या वस्तू द्याव्या की जेणेकरून आपण जी वस्तू समोरच्या व्यक्तीला देणार आहोत ती वस्तू तिने ती वापरली पाहिजे, उपयोगात आणली पाहिजे, अशी वस्तू आपल्याला द्यायची आहे. वाण म्हणून भेटवस्तू देताना तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा, हळदी कुंकू, आरसा, कंगवा, फणी, वेणी, मेहंदीचा कोन, बांगड्या या वस्तू ज्या आहेत सौभाग्य अलंकाराच्या त्या देऊ शकतात. गजरा अशा वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. भेटवस्तू देताना प्लॅस्टिकच्या वस्तू ह्या कधीही द्यायच्या नसतात. बघा, हळदी कुंकू जेव्हा आपण करतो तेव्हा महिलांना प्लॅस्टिकच्या वस्तू या भेटवस्तू म्हणून कधीही द्यायच्या नाही, कारण त्यामुळे आपल्याला वास्तुदोष हे लागतात. तर या पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू करू शकतात. हळदी कुंकू तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. हळदी कुंकू करत असताना तुम्ही ते तुमच्या यथाशक्तीने करू शकतात. तुम्ही ते साध्या पद्धतीने देखील करू शकतात आणि तुम्ही ते अधिक चांगल्या पद्धतीने देखील करू शकतात. हळदी कुंकवासाठी ज्या महिलांना तुम्ही घरी बोलावणार आहात त्या महिलांना तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ त्यांना खायला देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांतीला हळदी कुंकू करायचं आहे. त्याचप्रमाणे पहिल्यांदा जी संक्रांत करणार आहात त्यांनी पहिल्या वर्षी आवर्जून हळदी कुंकू किंवा हळदी कुंकवाचा भरलेला करंडा तुम्ही महिलांना भेटवस्तू किंवा वाण म्हणून द्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.